विद्यार्थी मित्रांनो, कुटुंब म्हणजे एकमेकाशी नाते असलेल्या माणसाचा समूह. माणसा माणसामधील नाती ही जन्मानंतर, विवाहानंतर किंवा दत्तक घेतल्यानंतर निर्माण होतात. कुटुंब संस्था एकत्र अथवा विभक्त अशा दोन्ही प्रकारची असू शकते. विभक्त कुटुंब व्यवस्थेत आई वडील, पती पत्नी, मुलगा मुलगी असे प्राथमिक घटक असतात. आणि कुटुंब पद्धतीमध्ये दुय्यम नातेसंबंधाचा देखील अंतर्भाव असतो. तर दुय्यम नातेसंबंध कोणते सांगता येतील का तुम्हाला? नाही सांगता येत. तर काका काकी, चुलता चुलत भाऊ, भाऊ बहीण, चुल चुलत भाऊ बहीण असं. बाळा, तुमचं नाव काय? पहिलीचा विद्यार्थी असं समजून घ्यायचं. हा, उभं उठून उभं राहून सांगा. धनंजय, तुमच्या घरात कोण कोण आहे? आई वडील. आता अगोदर मी तुम्हाला धनंजय सांगतो की माझ्या घरात मी आहे, माझी बायको आहे, मुलगा आहे, मुलाची पत्नी आहे, नातू आहे.
पहिलीचे आहेत ना,
हे झालं माझ्या घरात.
गुरुजी आहेत, गुरुजी आहेत.
गुरु गुरुजी सांगायला ते.
तर तुमच्या घरात कोण कोण आहे?
विद्यार्थी असल्यामुळं आई वडील भाऊ बहीण, आई वडील भाऊ बहीण.
तुमचे आई वडील आणखीन? बर, बस. आजी आजोबा आहेत का? आणखीन एका विद्यार्थिनीला विचारू आपण. तर तुमच्या घरात कोण कोण आहे सांगा.
मी सांगू विद्यार्थी म्हणून सांग, विद्यार्थी म्हणून सांग.
नाही, मला म्हणजे जरा अवघड वाटायला ते.
काय
आपण पहिलीच्या वर्गात आहोत, त्याच्यामुळे या सगळ्या विद्यार्थिनी आहेत सर तुमच्या, काही अडचण नाही.
चार जणच आहेत, तुम्हाला आणखी जर पाहिजे असतील तर म्हणून मी दुसऱ्यासाठी ऑप्शन ठेवला होता. मी, माझे पती आणि माझा मुलगा.
विद्यार्थी सांगा.
तुम्ही पहिलीला आहेत, पहिलीला.
बहीण नाही.
ते सांगायला आम्ही तिकडे चौघच आहेत आणि इकडे.
आपल्याकडे ॲडव्होकेट अनिता सरोदे मॅडम आलेले आहेत शाळेत आणि आपण त्यांना कुटुंबाच्या अनुषंगाने काही प्रश्न विचारणार आहोत. टाळ्या वाजवा. मॅडम, म्हणजे सध्या तुम्ही क्वार्टर कुठं आहे?
ते काय ते प्रथमतः आत लावलं.
Ambajogai ला, लातूरला आहे. तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत? आपल्याकडे ॲडव्होकेट अनिता सरोदे मॅडम आलेले आहेत शाळेत आणि आपण त्यांना कुटुंबाच्या अनुषंगाने काही प्रश्न विचारणार आहोत. टाळ्या वाजवा. मॅडम, सध्या तुम्ही कोर्टात कुठं आहे?
ते काय ते फक्त प्रथमतः
Ambajogai ला, लातूरला आहे. तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
थोडा आवाज मोठा करा, थोडा आवाज मोठा करा.
आवाज.
तुमच्या कुटुंबातील सदस्यांची नावे काय आहेत? तुमचे कुटुंब कोणत्या प्रकारचे आहे? उदाहरणार्थ संयुक्त कुटुंब, लहान कुटुंब. आपल्याकडे ॲडव्होकेट अनिता सरोदे मॅडम आलेले आहेत शाळेत आणि आपण त्यांना कुटुंबाच्या अनुषंगाने काही प्रश्न विचारणार आहोत. टाळ्या वाजवा. मॅडम, सध्या तुम्ही कोर्टात कुठं आहे?
ते काय ते फक्त प्रथमतः
Ambajogai ला, लातूरला आहे. तुमच्या कुटुंबात किती सदस्य आहेत?
थोडा आवाज मोठा करा, थोडा आवाज मोठा करा.
आवाज.
तुमच्या नको तर नुसत्या भिंती,
घरासारखे नकोत नुसत्या भिंती,
तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती.
तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती.
त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी.
त्या शब्दांना अर्थ असावा, नकोच नुसती वाणी.
सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी.
सूर जुळावे परस्परांचे नकोच नुसती गाणी.
त्या अर्थाला अर्थ असावा, नकोच नुसती नाणी.
त्या अर्थाला अर्थ असावा नकोच नुसती नाणी.
अश्रूतूनही प्रीत जरावी, नकोच नुसते पाणी.
अश्रूतूनही प्रीत जुळावे नकोच नुसते पाणी.
या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊनी शक्ती.
या घरट्यातून पिल्लू उडावे दिव्य घेऊनी शक्ती.
आकांक्षाचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती.
आकांक्षाचे पंख असावे उंबरठ्यावर भक्ती.
तर हे अशा प्रकारचं कुटुंब म्हणजे आपलं भावविश्व असतं विद्यार्थी मुला मुलांनो. आणि या खरोखरच आपल्याला ना कुणी जर आपल्या आईवडिलाविषयी, भावा बहिणीविषयी जर काही म्हटलं तर आपल्याला खूप राग येतो. तर आपण नक्कीच तुम्ही मोठे होताल, मोठे झाल्यानंतर आपल्या आईवडिलाची काळजी घ्या. त्याचप्रमाणे आपल्या भावंडांचा सांभाळ करा, त्यांना जीव लावा, त्यांना वेळेवर चहा पाणी आईवडिलांना करत जा, पाणी म्हणजे सर्व मूलभूत सु सुखसुविधा त्यांना देण्याचा प्रयत्न करा.